कल्याणमधील भटाळे तलाव येथे अनधिकृत बांधकामावर केडीएमसीची कारवाई. कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या अनधिकृत बांधकामावर पालिकेने कारवाई केली आहे. पुराण काळातील भटाळे तलावात भराव टाकून उभारण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामावर पालिकेने बुलडोझर फिरवला आहे. तबेला स्वरूपाची बांधकामे असल्याने तेथील जनावरांना सुरक्षित स्थळी हलवून कारवाई केली जात आहे.
भटाळे तलाव कल्याण येथील रस्ता रुंदीकरणातील 22 बाधित बांधकामे निष्कासनाची कारवाई माननीय आयुक्त यांच्या निर्देशानुसार महापालिकेमार्फत करण्यात येत आहे. या कारवाईसाठी बाजारपेठ पोलीस स्टेशनमधून बंदोबस्त उपलब्ध आहे आणि मुख्यत्वे या ठिकाणी जी बाधित बांधकामे आहेत ही तबेला स्वरूपाची आहेत, त्यामुळे इथले जे जनावरं आहेत तबेल्यातली त्यांना सुरक्षित स्थळी हटवून ही निष्कासनाची कारवाई करण्यात येत आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.